1:30 वाजता झोपले आणि सकाळी लवकर उठले, झोपच लागत नव्हती. मी म्हणलं एवढं लवकर बाप्पा मला बोलत होते उठ उठ उठ, असं भास झाल्यासारखं होत होता. आणि मी उठून पारूसच राहू दे सार्थकला. हाय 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 हॅलो नमस्कार. Anita Ramdas ह्या कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आणि आज आमची आहो नाही इथं मस्ती करायला, तमाशा घालायला, धिंगाणा घालायला. आज माझे पोरं इथं आणि बघा माझ्या पोरांचा तमाशा तिथलं तिथलं चालू असतं त्यांचं, दिवसभर तेच चालू आहे, तेच तेच तेच. तो तो कशाला लागते कोणाला असा वैताग देते तर असा वैताग देते, बस विचारूच नका. असं परेशान करतात ना, असं परेशान करते. तर ह्यांच्यामुळं मला कमीत कमी 15 दिवशी बघा कसं का डोळ्याखाली झोपेतून उठले मी आज. जरा पप बीप मा पाडलाय, जरा एक दोन रील बनवायची तर नाही काय असं ट्रेंडिंग गाणं कोणतरी सूरज तू दाखव ना एकदा करून मला दाखव ना, माझा लेख करून दाखवतो मला प्लीज, मम्मीसाठी प्लीज प्लीज, एक झलक एक झलक Suraj Suraj please please please.
ते व्हिडिओ ऑन करून.
असं आहे बघा ते नाही कसं अशी चिकमो त्याची माळा असं घालून एक ती रील बनवायची आहे मला. चला तर, आणि माझा पोरगा कॅमेरामॅन होईल माझा, आणि मला असं शिकवण मम्मी असं कर तसं कर.
डान्सर आहे का?
<clears throat> Dancer नसला तरी मम्मीला शिकवायला काय हरकत आहे. आजपर्यंत तूच शिकवत आला ना मला सगळं, मग तो मला शिकवण.
दिसतंय.
लय वैताग देत आहे ते, लय वैताग देत. एक तर तब्येत बरी नसते, थोड्या वेळ बरं वाटलं की लगेच बिघडत आहे माझं, थोड्या वेळ बरं वाटलं की लगेच बिघडत आहे. त्या तब्येतीला लावली माझ्या आग. आणि बघता बघता गणपती बाप्पाचा आज तिसरा दिवस, तिसरा दिवस ना, उद्या चौथा, परवा पाचवा, मग पाचव्या दिवशी गौरी येतात ना. आज तिसरा दिवस झाले, आज 3 दिवस बाप्पांना आलेलं बघा किती ओके मध्ये. बघता बघता 3 दिवस झाले, पण आमचा बाप्पा 10 दिवसाचा आहे. आणि असाच व्हिडिओ माझे सगळे बघत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, बेल आयकॉनला क्लिक करत जा, प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. आणि माझ्या नवऱ्याची आणि माझी मस्ती कशी वाटते हे नक्कीच कमेंटमध्ये सांगत जा. आणि आमचे बाप्पा सकाळी मी उठले, ही केलं शिरा वगैरे. बाप्पा जर रात्री 1:30 वाजता झोपून सकाळी मी 6लाच जाग आली मला. असं वाटत होतं स्वतः बाप्पाची येऊन उठवतेत, ए उठ उठ. मी अशी इथंच झोपते ना, जागा घरात नाही म्हणून अशी इथंच झोपते. ते बघा कसं करतंय. अरे इकडची लाईट लाव रे बाबू, जरा क्लिअर दिसते का बघू, लाव ना. अंधार बाहेर आभाळ आलं एवढं तरी बघा सगळं घरात अंधार अंधार पडल्यासारखं झालंय सगळं. हां जरा वाटतंय आता केलेलं ना. इथं झोपलेली मी, माझी मम्मी आली काल, माझी मम्मी झोपली, आराम करते जरा वेळ. म्हणलं थोडं लय दिवसभर मग काय जास्त, काल रात्री थकून दमून आली. मग तिला म्हणलं मी बी झोपलेली थोडी, मी आता उठले, जेवण वगैरे केलं, मम्मीने भांडे वगैरे घासले, मी थोड्या वेळ झोपले.
जरा बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं, नाही तर असं होतं मग असं. रात्री 1:30 वाजता झोपले आणि सकाळी लवकर उठले, झोपच लागत नव्हती. मी म्हणलं एवढं कधी बी मला लेट झोपले का लवकर जाग येत नाही, मला 9-10 वाजता जाग येते डायरेक्ट, डोळाच उघडत नाही. काय सकाळी झालं काय माहिती, असं वाटत होतं बाप्पा मला बोलत होते उठ उठ उठ, काय आडवी पडलीस, असं असं मला असं भास झाल्यासारखं होत होता. आणि मी उठून अशी बाप्पाकडे बघत बसले, कवरची कवर कवरची कवर, कमीत कमी 5 मिनटं अशीच त्यांना बघत बसते. आणि मग ऑटोमॅटिकच उठले, सगळा पसारा आडा वगैरे झाडून वगैरे काढलं आणि <clears throat> आंघोळ वगैरे केली, चाय वगैरे दाखवला स्वामी देवांना, पूजा वगैरे केली. नंतर मग मी चहा पिले. नंतर मग पोरांना उठवलं, शिरा रवा वगैरे आणायला लावलं आणि काजू बदाम टाकून तुपातला शिरा केला बाप्पांना माझ्या. खूप छान वाटतंय मला. मला जाम जाम म्हणजे खूप आवड आहे देवाधर्माची करायची, पण तब्येत माझी जाम खराब आहे. 8 दिवस झाले. तुम्ही नुसतं म्हणता आणि काय तब्येत तब्येत करते, पण काय माहिती काय झालं, बीपी लो होतो माझा अचानकच. सुराज
काय?
माझा पोरगा करून दाखव ना मला आता चिकमोत्याची माळ. तो डान्स कुठे गेला तो?
नाही करणार.
कम नाही करणार. आरू कर रे तू एकदा, कर ना कर ना कर ना. असं करायचं बघ, एक पाय पुढं घे आणि दोन्ही हात क्रॉस कर, कर ना, मी सांगते तसं कर ना तू. दोन्ही हात क्रॉस करायचे, एक पाय पुढे घ्यायचा आणि अशी चिक्क मोत्याची माळ होती. मी बनवते रील त्याच्यावरती. तर आमच्या हाव गेल्या तर उद्याच्याला नाही परवा येते ना, गौरीचं आगमन आहे परवाच्याला. ते सामान आणायचं आहे, त्या दिवशी साड्या वगैरे आणल्या जाऊन सामान आणायचं आहे मला अजून. नंतर ना पुढं सजवायचं, डेकोरेशन करायचं, साड्या वगैरे नेसायच्या, भरपूर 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 काम असतं. सगळे व्हिडिओ माझे बघत जा, माझे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि हा माझा नवीन खूप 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 छान प्रतिसाद मिळतोय. ठीक आहे, आता जास्त अजून जास्त मिळायला पाहिजे. काहीतरी खराब असेल आमच्या थोबड्यात, ह्या थोबड्यात काहीतरी बिघडाव झालेला असेल, म्हणून आम्हाला काही जास्त लोक पसंत करत नाहीत. होईन हळूहळू आम्ही बी व्हायरल. काही काही लोक नाही का म्हणतात आम्ही रातोरात फेमस झालो, रातोरात आम्हाला 1 लाख सबस्क्रायबर भेटले, रातो एक व्हिडिओ टाकला ना आम्ही व्हायरल झालो ना, आमचा मॉनिटाईज झाला. आम्ही इथं 2-2 वर्ष झाले हे करतो तरी आमच्याच्याने काहीच व्हायना. शेवटी तकदीरीची गोष्ट असती. तर चला आजच्या पुरतं एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.